आज पुसद शहरात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सर्व ओबीसी समाज संघटना, सकल ओबीसी भटके विमुक्त जाती जनजाती तसेच बारा बलुतेदार समाज संघटनांच्या वतीने मोठ्या संख्येने नागरिकांनी एकत्र येत जरांगे पाटील यांचा जाहीर निषेध नोंदवला. या आंदोलनादरम्यान समाज बांधवांनी जरांगे पाटील यांना शरद पवारांनी उभा केलेला आरक्षणाचा पुतळा अशी संबोधनी करत त्यांचा तीव्र शब्दात विरोध केला. यावेळी जरांगे पाटील यांना शासनाकडून मिळालेला जी आर प्रतिकात्मकरित्या जाळण्यात आला. नेत्यांनी आरोप केला आहे की मुंबईत जरांगे पाटील यांनी जो गोंधळ घातला त्यामध्ये कायद्याचे उल्लंघन झाले असून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कार्यवाही व्हावी, तसेच ओबीसी समाजातून जरांगे पाटील यांना देण्यात आलेले आरक्षण तात्काळ रद्द करावे अशी ठाम मागणी करण्यात आली. या संदर्भात आंदोलनकर्त्यांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देण्यात आले. तसेच स्थानिक स्तरावर उपविभागीय अधिकारी व उपदंडाधिकारी पुसद यांना देखील निवेदन सादर करून कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते, मात्र पोलिसांच्या दक्षतेमुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. या आंदोलनात विविध समाज घटकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला असून आगामी काळात हा विषय आणखी चिघळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
मागील अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक वातावरण गढूळ करण्याचं काम मराठा आरक्षणाच्या निमित्तानं त्या मनोज ना जरांगे नावाच्या व्यक्तीने केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यात ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं आहे. आज आपल्या ओबीसीच्या आरक्षणाला जो धोका निर्माण केला, शासनाने कोणताही विचार न करता दोन सप्टेंबर रोजी जो जी आर काढला आहे तो जी आर त्यांनी रद्द करावा ही आपली प्रमुख मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची मी मागणी या ठिकाणी सांगतोय की महाराष्ट्र शासनाने कोणत्याही समाजास, मराठात नाही तर कोणत्याही समाजास ओबीसीमध्ये समाविष्ट करू नये ही आमची सर्व ओबीसी समाजाच्या सर्व संघटनांची मा मागणी आहे. या ठिकाणी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, वंचित बहुजन आघाडी, तेलिक समाज संघटना, त्याचबरोबर सोनार समाज संघटना, धोबी समाज संघटना, नाभिक समाज संघटना संघटना गवळी समाज संघटना, धनगर समाज संघ संघटना, शिंपी समाज संघटना, हटकर समाज संघटना, यशवंत सेना अशा बहु बहुसंख्य ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आम्हा सर्वांची मागणी आम्ही या माध्यमातून शासनाकडे आज माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन करत आहोत. त्या मागण्यांमध्ये आम्ही ज्या प्रामुख्याने मागण्या दिल्या आहेत त्यामध्ये मागील दोन हजार बावीसपासून महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कुणबीच्या नावाखाली ओबीसी दाखले दिले आहेत चोपन्न लाख अठ्ठावन्न लाख, ते सर्व बोगस दाखले रद्द करण्यात यावे. त्याचबरोबर आठ हजार व्हॅलिडिटी झाल्या आहेत, त्या व्हॅलिडिटीसुद्धा रद्द झाल्या पाहिजेत ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे आणि इतर लोकांनी का आंदोलन करताना जे अनेक सामाजिक लोकांचं वैयक्तिक शास शासकीय नुकसान केलं, मालमत्तेचं, खाजगी मालमत्तेचं नुकसान केलं आहे. या सर्वांवर फौजदारी केसेस दाखल झाल्या आहेत. ती एकही केस आंदोलनकर्त्यावरती मागे घेण्यात येऊ नये. त्यांनी जे नुकसान केलेलं आहे ते नुकसान भरपाई त्यांची संपत्ती जप्त करून त्यामधून घेतलं जावं अशी आमची मागणी आहे. सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये सध्या गॅजेटचा फार सुळसुळाट झाला आहे. आजपर्यंत हे गॅजेट कुठे होते माहीत नाही. Hyderabad gazette, Aundh gazette, Satara gazette, आज परत पावणे दहाला मी पत्रकार परिषद ऐकली, त्यांना नवीन एक कोल्हापूर गॅजेट काढलं जरांगेनं. आणि जो माणूस अतिशय बावळट, त्याला चौथा वर्ग नापास झालेला माणूस, तो माणूस आमच्या ओबीसीच्या नेत्यांना अर्वाच्य भाषेत बोलतो. आजही तो वंचितचा आपल्या वंचितच्या आमच्या सर्व राष्ट्रीय नेते आदरणीय भुजबळ साहेबांना येवल्याचं येडं असं संबोधतो. वास्तविक पाहता त्या मनोज जरांग्याला या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की आपण आपल्या बापाच्या वयाच्या माणसाला पण अशा पद्धतीने बोलून अपमानित करतोय. भुजबळ साहेबांच्या पायाचे धूळ जरी त्या कपाळाला आली तर त्याची बरोबरी करू शकणार नाही. त्याच्या तळपायाचं पाणी धुवून पिलं तरी मनोज जरांगे त्याची बरोबरी करू शकणार नाही. आयुष्य गेलं त्या माणसाचं, आमच्या ओबीसीच्या राष्ट्रीय नेत्यांचं. अशा माणसाला, लक्ष्मणराव हाकेसारख्या माणसाला, अभ्यासू माणसाला, आज आयोगावरती सदस्य होते, अशा माणसाला अर्वाच्य भाषेत बोलतो आणि हे शासन सहन करते. मुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांनी शिवीगाळ केली आहे. ही भाषा आमच्या महाराष्ट्राची संस्कृती नाही. अशी ही झुंडशाहीच्या भरोशावर जे आंदोलन महाराष्ट्रात चालू आहे हे अतिशय चुकीचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागील तीन चार वर्षापासून एस सी बी सी, त्याचबरोबर ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी या तीनही गटातून आरक्षण घेऊन तेरा हजारच्या वर लोक नोकरीला लागले आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे, ज्या लोकांनी ओबीसीचं आरक्षण घेऊन नोकरीला लागले आहेत त्या सर्वांच्या नेमणुका रद्द कराव्या आणि मूळ ओबीसी जे आहेत यांना त्या ठिकाणी नेमणूक देण्यात यावी. ओबीसी समाज हा शैक्षणिक सामाजिक सामाजिकदृष्ट्या अजिबात अप्रगत नाही. त्यामुळे शासनानं या समाजाला सामाजिक त्यांचा महत्त्वाचा जो उद्देश आहे तो आहे राजकीय. आज आमचे ओबीसीचे गावखेड्यामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे जे थोडेफार बोटावर इतके दिसत आहेत तेही त्यांना सहन होत नाही. ही त्यांची खरी पोटदुखी आहे. त्यांना शैक्षणिक आरक्षण नको आहे, त्यांना राजकीय आरक्षण पाहिजे. हा जो डोळा ओबीसीच्या आरक्षणावर त्यांचा आहे तो कदापि ओबीसी समाज महाराष्ट्रामध्ये पूर्ण होऊ देणार नाही. सर्व ओबीसी समाज एक संघपणे त्याचा मुकाबला करेल. महाराष्ट्रातील सर्व ओबीसी बारा बलुतेदार सर्व समाज संघटितपणे आजपणे आज या ठिकाणी या सर्व मागण्या सादर करत आहोत. शासनाने या मागण्यांचा विचार करावा. पुनश्च एकदा या सर्व ओबीसीच्या संघटनांचा मी या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो. सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली आणि भविष्यात आपल्याला हा लढा आणखी मोठा करायचा आहे. ओबीसीच्या संघटना प्रत्येक वेळी पुढे येणार आहे. यानंतर
आयोगाला टार्गेट केल्या जातं, यावर आपल्याला काय म्हणायचं? कारण मंडल आयोगासाठी अनंत यातना सहन केल्या आणि मंडल आयोग लागू झालेला आहे. यानंतर मंडल आयोगाला चॅलेंज केल्या, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
मंडल आयोग हे घटनेच्या नियमानुसार झालेलं आहे. मंडल आयोगाचा आणि त्या मराठा आरक्षणाचा कुठलाही संबंध नाही. मान्य शरद पवारांनी मंडल आयोगाची त्या काळामध्ये इथं अंमलबजावणी महाराष्ट्राने सुरू केली तर एकोणीस टक्केच आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यातलंही दोन टक्के आणखी गोव्याला गेलं, सतरा टक्के आरक्षण आहे. असं असताना आगामी जनगणनेमध्ये लोकसंख्येच्या आधारावर ओबीसी समाजाला त्यांच्या संख्ये एवढं बावन्न टक्के आरक्षण देण्यात यावं अशी आमची मुख्य मागणी आहे.
वंचितचे जे नेते आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ओबीसीचं हे स्वतंत्र ताट असलं पाहिजे, याच्यामध्ये कुठलीही घुसखोरी करू नये, याप्रमाणे आपल्याला यावर काय मत आहे आपलं?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे या निमित्तानं मी आभार मानतो की त्यांनी पूर्ण महाराष्ट्रातील ओबीसीला एक पाठिंबा दिला. मी त्याच्याही पुढे जाऊन म्हणतो की भविष्यामध्ये जर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आमचे भुजबळ साहेब, ओबीसी सर्व एकत्र जर आले आले तर ओबीसी आणि एस सी समाज जर एकत्र आला तर या महाराष्ट्रामध्ये या समाजाचा मंत्रिमंडळात झेंडा फडकवल्याशिवाय राहणार.
ओबीसी एकता जिंदाबाद. जय ओबीसी, जय ओबीसी.
एखादी
मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. आपण पाहत आहोत की मागच्या कित्येक महिन्यापासून, मागच्या दोन तीन वर्षापासून हा जरांगे हा जरांगे नावाचं भूत जे ओबीसीच्या मानगटीवर बसवण्यात आलेलं आहे आणि हे जे महाराष्ट्राचं सगळं राजकारण पूर्ण चालू आहे याच्या मागे एकच व्यक्ती आहे, तो म्हणजे शरद पवार. हे सगळं शरद पवार आहे. या शरद पवारनं त्या जरांगेला उचकवलं, त्याला मालामाल केलं आणि हे जे सगळं सगळं महाराष्ट्र जे शांत होता, या या महाराष्ट्रामध्ये जी शांतता होती ही शांतता आज संघर्षमय झालेली आहे. पूर्ण सगळं वातावरण जे पेटलेलं आहे, ओबीसीमध्ये आणि मराठामध्ये जे भांडण लावायचं काम या जरांगेच्या माध्यमातून चालू आहे. हा जरांगे कोण आहे? चौथा वर्ग पास नाही असा अडाणटप्पू माणूस आज एवढं मोठं आंदोलन चालवते म्हणजे याच्यामागे निश्चित राजकीय शक्ती आहे, पैसा आहे, दिमाग आहे, सगळं आहे, हे दिसून पडलं. आणि आज आपल्या ओबीसीचं हक्काचं जे आरक्षण आहे त्या ओबीसीच्या हक्काच्या आरक्षणामधूनच काढून मराठाला द्या म्हणते. आणि जसं सरसकट मराठा म्हणजे आज जे मराठा आहे, धनदांडगे मराठा आहे, ज्यांच्याकडे संस्था आहे, शंभर शंभर एकर शेती आहे, मंत्री आहेत, अशा लोकांना आरक्षणाची काय गरज आहे? परंतु सरसकट आरक्षण पाहिजे म्हणते. सरसकट आरक्षण हे सुप्रीम कोर्टात टिकू शकत नाही. आणि आणि ही जी मागणी आहे ही अवैध मागणी आहे, गैरमागणी आहे, ही कायद्यात बसू शकत नाही. तरी परंतु गैरमागणी असताना सुद्धा त्या ठिकाणी दबाव आणून मुंबईला जाऊन त्या ठिकाणी कसा धिंगाणा केला अख्ख्या उभ्या महाराष्ट्रानं पाहिला. त्या ठिकाणी रोडवर संडास केले, आंघोळी केल्या, कबड्डी खेळायले, तिथं त्या खंब्यावर चढले, क्रिकेट खेळायले, धिंगाणे करायले तिथं. कशाच्या भरोशावर? जरांगेच्या. जरांगे कोणाच्या भरोशावर? शरद पवारच्या. असा शरद पवार आहे, हा भ्रष्टाचारी आहे आणि यानं सगळं हे सगळं वातावरण महाराष्ट्राचं गढूळ केलेलं आहे. हे आता हैदराबाद गॅझेट, हैदराबाद हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या बी नोंदी आहेत ह्या सगळ्या अवैध नोंदी आहेत, बरोबर नाही आहेत. त्यांनी जे मागं काय ते चाळीस पन्नास लाख लोकांना दिलं ते प्रमाणपत्र सर्व खोटे आहेत. याच्या पुरावे सुद्धा मागं आले, पेपरला सुद्धा आलेले आहेत. आता कोणतं ते कलकत्ता का कोल्हापुरी, कोल्हापूरचं सुद्धा असंच आहे, कोणता गॅजेट नाही, काही नाही, इथं एकच गॅजेट चालू आहे. शरद पवारचं हे निव्वळ संघर्षाचं गॅजेट चालू आहे की जेणेकरून कसंही करून ओबीसीचं आरक्षण काढून घ्यायचं.
सा सामाजिक, शैक्षणिक, आता राजकीय आरक्षणामध्ये म्हणजे जसं आता हे जे निवडणुका आहेत याच्यामध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक याच्या माध्यमातून ओबीसीमध्ये ओबीसीच्या हक्कावर गदा आणायची, ओबीसीच्या मानगटीवर बसवलेलं हे भूत आहे जरांगे नावाचं, हे भूत आपल्याला ओबीसीला उतरवावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. हे तर मुंबईला गेले, माझं तर म्हणणं असं आहे, मी त्याची बोलू आता की आपण दिल्लीला जाऊ, ट्रेन करू, ट्रेननं दिल्लीला जाऊ, त्या ठिकाणी त्या ठिकाणी पंतप्रधानांना भेटू आणि त्यांना सांगू की हे हे भूत हे भूत तुम्ही उतरा. सगळ्यात पहिले त्या शरद पवारचा भूत उतरावं लागते.
उठ ओबीसी जागा हो,
आरक्षणाचा धागा हो,
उठ ओबीसी जागा हो.
एक तुटीचा धागा हो, उठ.
एकच पर्व.
एक ओबीसी कोटी ओबीसी.
यानंतर आदरणीय.
जे काल परवा महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबर रोजी जी आर काढलेला आहे की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे ओबीसीमध्ये हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून समाविष्ट करण्याच्या संदर्भात जो शासनानं शासन निर्णय काढला हा अतिशय चुकीचा आहे. जर आपण या मराठ्यांना ओबीसीमध्ये जर समाविष्ट केलं तर या देशामध्ये, या राज्यामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण पाहतो आहे लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे संविधान बाजूला ठेवून हे Hyderabad gazette, Pune gazette, Satara gazette, Aundh gazette अशा संदर्भात हे लागू करून ओबीसीमध्येच आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी होती, शासनानं मान्य केली. खऱ्या अर्थानं आपण पाहतो आहे यांचं चार पाच दिवसाचं जे आंदोलन होतं हे म्हणजे एक महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण, हुकुमशाही, देशाची एक आर्थिक राजधानी असलेलं शहर मुंबई आहे. या मुंबईमध्ये काय गदारोळ यांनी केला आपण पाहिलं. पंचमीचे जसे ग्रामीण भागात झोके बांधतो असे झोके बांधले, क्रिकेट खेळलं, उघडे नागडे आपल्याला आंघोळ करत आहेत. व्हीटी रेल्वे स्टेशनवर आपल्या लोकलमध्ये ते आंघोळ करत आहे. रेल्वेमध्ये प्र म्हणजे प्रवाशांना एवढा त्रास झाला, पत्रकारांना त्रास दिला, पत्रकार महिलांना त्रास दिला आणि एवढंच नाही, आरक्षण नाही केलं निघालं तर आपण सागर किंवा वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्याला मारहाण करू. आरक्षणामध्ये किंवा जी आरमध्ये कुठं जर चूक झाली तर आपण मुख्यमंत्र्याला मारू. हायकोर्टाच्या जे जेच्या गाड्या अडवलेल्या आहे. आज शासनानं जर यांची चौकशी केली तर सार्वजनिक मालमत्तेचं गव्हर्नमेंटचं किती कोटी रुपयाचं नुकसान झालं यांचा सर्वे व्हावा आणि यांना जो दोन सप्टेंबर रोजी काढलेला जी आर हा तो रद्द करावा. यामुळे ओबीसी समाजावर बारा बलुतेदार सर्व मागासवर्गीय व्हीजेएनटीवाल्यावर सर्व अन्याय होणार आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे बहात्तर, एकशे सत्तर, पंच्याहत्तर त्यांचे आमदार असतात, खासदार त्यांचे असतात. मराठा समाजाच्या या महाराष्ट्रामध्ये जे काही सहकार लॉबी आहे किंवा साखर लॉबी आहे यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के साखर कारखाने मराठा समाजाकडे आहे. जे शैक्षणिक संस्था आहे, कॉलेजेस आहेत, विद्यापीठ आहे, हे जवळपास नव्वद टक्के मराठा समाजाकडे आहे. एवढ्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम हा समाज आहे आणि काही पाच दहा टक्के जर गरीब मराठा असेल तर त्यांना वेगळ्या संदर्भात E W S, C B S C हे आरक्षण शासनाने दिलेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी एम पी एस सीच्या माध्यमातून सरकारी नोकरीवर लागलेले आहेत, मेडिकलमध्ये लागलेले आहेत. एवढा असून सुद्धा हे समाधानी नाही. कारण यांनी जो कालचा लढा उभारला किंवा हे आंदोलन मुंबईत केलं हे अतिशय हुकुमशाही किंवा चुकीचं आहे. त्यांचा आम्ही सर्व ओबीसी बांधव निषेध करतो आहे. आणि आज साहेबांनी किंवा सरांनी सांगितल्या संदर्भात नगरसेवक असो, नगरपालिकेचा अध्यक्षाचा रोस्टर जर तुमचं ओबीसी निघलं तर त्या ठिकाणी तो मराठा कुणबीच त्या ठिकाणी राहील. ग्रामपंचायतचा सदस्य जरी ओबीसीसाठी पात्र असेल तर त्या ठिकाणी ओबीसीमध्ये कुणबी त्या ठिकाणी राहील. पंचायत समिती सर्कल असो, जिल्हा परिषद सर्कल असो, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा रोस्टर ओबीसीचा असो, सभापती पंचायत समितीचा रोस्टर असो, हे सर्व येथून तेथून मराठा आरक्षणाच्या माध्यमातून हे ओबीसीवर अतिक्रमण आहे, हे चुकीचं आहे. शासन यांना झुकलं, नमलं, परंतु आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळा एक्केचाळीस पैकी सोळा मराठ्याचे मंत्री आहेत. गव्हर्नमेंटवर एक जरांगेच्या आडून देवेंद्र फडणवीसांना पायउतार करण्याचा हे एक कट होता आणि तो कट यांचा सफल झाला नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून शासनाला एक माझी विनंती आहे, जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे हा रद्द करावा. जे शासनाच्या अगोदरच्या ज्या सवलती त्यांनी घेतलेल्या, जे लोक नोकरीवर लागले त्यांच्या सर्व्हिसमधून त्यांना त्या बडतर्फ करावा. ज्या काही सर्टिफिकेट दिलेले आहेत, आज एका दिवसात एक फाईल पंधरा दिवस शासनाला होत नाही, चारच दिवसात शिंदे साहेबांना अठ्ठावन्न लाख नोंदी पाहिल्या, कुठून पाहिल्या, कोणते चष्मे लावले, मोडी लिपीच्या नोंदी आहेत त्या निजाम स्टेटच्या अठ्ठावन्न लाख. त्या काल परवा आपल्या विठ्ठल कांगणे सरांनी फक्त दोन लाख सहा हजार दोन लाख सहा हजार ह्या मराठा कुणबीच्या नोंदी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये सर्वे झालेला आहे आणि यांनी अठ्ठावन्न लाख केलं. एका एका कुटुंबात दहा दहा वीस वीस पोरं मुलं आज्या पंजा पंतोबा तीन तीन चार चार पिढीचे लावले. आज अठ्ठावन्न हजार जर अठ्ठावन्न लाख तुमच्या हैदराबाद गॅझेटचं, उद्या पुणे गॅझेट दोन महिने त्यांनी मागितलेले आहे सरकारनं, सातारा गॅझेटसाठी दोन महिने मागितलेले आहे, औंध गॅझेटसाठी आता काल परवा कोल्हापूर काढलं. सर्व जर गॅझेट जर काढले तर दुसऱ्याचं काही कामच नाही ना या देशात, राज्यामध्ये. सर्व मराठा आज जशी मुंबईला मुख्यमंत्र्याला भीन होता, मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर जाऊन मारायला मागं पुढं पाहिलं तर आज झेजेच्या गाड्या अडवल्या, लोकल बंद केली, रेल्वे स्टेशन बंद केलं. आज देशाचं सर्वात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, त्या ठिकाणी गदारोळ आपण पाहिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हे जर आरक्षण यायचं असंच राहिलं, हा जी आर नाही रद्द झाला तर महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं अतिशय कमी आहे. त्यामुळे एक महाराष्ट्राला, महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे की दोन सप्टेंबर रोजीचा जी आर रद्द करावा. आम्ही ज्या निवेदनामध्ये मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या आपण मंजूर कराव्यात आणि आम्हाला ओबीसींना सर्वांना न्याय द्यावा अशी मी सरकारतर्फे विनंती करतो.
तुम्हाला एक प्रश्न आहे की या समितीचे जे अध्यक्ष आहे विखे पाटील यांनी सांगितलं की आम्ही मराठा ओबीसीना आरक्षण देताना विरोध केला नाही, परंतु आम्हाला आरक्षण देताना विरोध करायचा, याकडे ते उपसमितीचे अध्यक्ष म्हणून यावर काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण पाहतो आहे कुठे जर जरांगे मनोज जरांगेची जर सभा असेल तर शंभर शंभर जे सी बी फुलं उधळायला, त्यांच्यावर हार तुरे गुलाल उधळायला, एवढा हा प्रगत आणि समाज आपल्याला एक जे सी बी लावायचे असेल तर जवळपास दहा दिवस आपल्याला फिरावं लागते. पन्नास पन्नास शंभर शंभर जे सी बी जर त्यांच्या स्व स्वागताला राहत असतील, हे आर्थिकदृष्ट्या मागास समाज नाही, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे आणि त्या संदर्भात आम्ही त्यांचा एक निषेध करतो आणि हा मराठा समाजाचा काढलेला जी आर ओबीसीमध्ये त्यांना समाविष्ट करू नये अशी आमची शासनाला विनंती.
लक्ष्मण हाकेने अ, समाजाला आवाहन केलेलं आहे की सत्ताधारी पक्षाला आवाहन केलं की तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असेल तर सत्ताधारीमधले जे कोणी ने- नेते असतील, पडळकर आहेत, यांनी सुद्धा राजीनामा द्यावा किंवा त्यांनी संघर्षाची भूमिका घ्यावी, यावर तुमचं मत काय?
बरोबर आहे. ज्या पद्धतीनं छगन भुजबळ साहेब, लक्ष्मण हाके साहेब हे ज्या पद्धतीनं ओबीसी आरक्षण वाचवाय संदर्भात, ओबीसी आरक्षणाला एक सपोर्ट देण्याच्या संदर्भात काम करतं, तसं तुम्ही सरकारमध्ये निवडून आले, तुम्ही ओबीसीसाठी राजीनामा द्या ना. मग तुमचा ते महादेव जानकर असतील, ते पडळकर असतील, ओबीसीचे सर्व नेते आहेत, तुम्ही दबावगट तयार करा ना, सरकारवर दबाव आणा. ओबीसी राजकारण तर आज आहे ना उद्या नाही, तुम्ही पाच वर्षाचे आमदार, पण समाज तुम्हाला उद्या डोक्यावर घेऊन नांदल नाचल ना. आज हा चौथा वर्ग शिकलेला माणूस हॉटेलमध्ये वेटर राहिलेला आहे, चहाच्या बश्या कपबश्या धुतलेला माणूस आज जवळपास करोडो रुपयाच्या संदर्भात हे चालू आहे, त्याचं गाडी पन्नास लाखाची येते कुठून? आणि या संदर्भात या समाजाने याला उचललेलं आहे. या ओबीसीच्या सर्व नेत्यांनी मुख्यमंत्र्यावर किंवा सरकारवर दबाव आणावा. जेवढे मंत्रिमंडळात मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, ज्या पद्धतीनं मराठा समाजानं संघटन मजबूत केलं त्या पद्धतीनं ओबीसीच्या लोकांनी संघटन मजबूत करणं काळाची गरज आहे.